टिकटॉक हे एक असे साधन आहे की त्यामुळे पडद्यामागचे कलाकार किंवा ज्यांना कला क्षेत्रात संधी मिळाली नाही अशा लोकांसाठी कला सादर करण्याचं एक माध्यम आहे. टिकटॉकमुळे बरेच जण प्रसिद्ध झाले आहेत आणि बऱ्याच जणांना त्यामुळे चित्रपटात काम करण्याची संधीही मिळाली. परंतु काही टिकटॉक वापरतात आणि त्यांना बरेच लोक फॉलोअर्स आहेत, अशा व्यक्तीचे अकाउंट हॅक सुद्धा झालेले पाहायला मिळाले आहे. आज आपण एका अशाच टिकटॉक युजर्सला भेटणार आहोत की हिच्या पहिल्या अकाउंटला 2 लाख फॉलोअर्स होते आणि नंतर त्या अकाउंटचं काय झालं, हॅक झालं की बंद पडले.
65. विषय का आपण हार्ड केला तो विषय.
माझ्या
मज्जा मज्जा मजा मज्जा.
त्यांनी बघितलं का ग्रुपवर टाकलेलं?
सर्वात प्रथम तुझं नाव सांग, काय आहे?
ओके. माझं नाव मोनिका अनिल कांबळे.
दुसरी गोष्ट अशी की केव्हापासून तू नृत्य सादर करत आहे आणि TikTokवरती ज्या प्रकारे तू नृत्य करत आहे, याच्या आधी तुला आवड होती?
हो, म्हणजे मला आवड पहिल्यापासूनच आहे आणि डान्स मी जसं मला कळतंय मी तेव्हापासूनच करते. आणि TikTok जवळ-जवळ 1-1.5 वर्ष झालं मी वापरते आहे आणि रिसेंटली माझं अकाउंट हॅक झालं आहे. महिना झाला आहे आणि मी आत्ता नवीन ओपन केलं एक 8 दिवसापूर्वी. थोडंफार चांगलं चालू आहे.
TikTokला ज्या प्रकारे सगळ्यात अगोदर TikTokला तू अकाउंट ओपन केलं, साधारण 1 महिना असेल किंवा 2 महिना असेल, फॉलोअर्स किती होते?
हं, हं. पहिले 1 महिने तरी मला 800-900 असे काहीतरी फॉलोवर्स होते. पण नंतर-नंतर जसं लोकांना टॅलेंट दिसत गेलं, लोकांना डान्स दिसला, मी सिंगिंग पण करते, ॲक्टिंग चालूच आहे. मग त्याच्यामुळं मग जास्तच फॉलोअर्स वाढायला लागले. अचानक एक व्हिडिओ असा झाला माझा, एवढा व्हायरल झाला, की जे काही क्राऊन म्युझर आहेत त्यांनीसुद्धा तो साऊंड वापरला, त्यांनीसुद्धा कोणी ड्युएट केले तर कोणी तो साऊंड वापरला. त्याच्यामुळे मी जास्त व्हायरल झाले आणि तिथूनच मी फेमस झाले त्या व्हिडिओपासून.
तो व्हिडिओ जो आहे तो कोणता नेमका व्हिडिओ होता?
हं. आपल्याला माहिती आहे प्रभुदेवाचं साँग आहे मुकाबला.
हं.
ते साँग गेलं होतं.
तर TikTokचे व्हिडिओ पाहून तुम्हाला आत्तापर्यंत कुणाचे कॉन्टॅक्ट वगैरे आले आहेत का, की तुम्हाला एका फिल्ममध्ये आम्हाला डेब्यू करायचा आहे असं काही?
आत्तापर्यंत तरी नाही आले. ऑनेस्टली सांगायचं झालं तर. एक प्रोडक्शन आहे पुण्याचं, ज्यामध्ये मी काम करते आहे सध्या, पॅश MG production. तर त्यामध्ये मी काम करते आहे सध्या. त्यांचे साँग जे असतात त्यांचं प्रमोशन मी करते, म्हणजे जेणेकरून जास्त लोकांपर्यंत पोहोचावं बस. बाकी याच्या व्यतिरिक्त कोणी अजून कॉन्टॅक्ट केला नाही आहे.
TikTok हे असं साधन आहे की त्या माध्यमातून बऱ्याच जणांपर्यंत आपल्याला आपली कला आपल्याला पोहोचवता येते.
हो, बरोबर.
तर TikTokबद्दल तू काय सांगशील?
मग TikTok ओपनच त्यासाठी केलं आहे की ॲटलिस्ट आपल्यामध्ये जी कला आहे ती एखाद्या डिरेक्टरने पाहावे, एखादा मूवी प्रोड्युसर असेल किंवा एखादा सिरियल प्रोड्युसर असेल त्याने बघावं आणि त्यांनी थोडा तरी चान्स आपल्याला द्यावं, म्हणूनच TikTok open केलं आहे. आणि होतं आहे, बऱ्याचशा लोकांबद्दल झालं आहे असं की त्यांना चान्स मिळाला आहे, डेब्यू मिळालेला आहे मूवीमध्ये, एखाद्या सिरियलमध्ये. तर मला पण असं वाटतं कुठेतरी माझा पण उपयोग होईल त्या क्षेत्रामध्ये, म्हणूनच ओपन केलं आहे TikTok.
शेवटी जे TikTok followers तुझे आहेत आणि प्रेक्षक वर्ग आहे CSM news digital मीडियाचा, त्यांना तू काय सांगशील?
सांगायचं एवढंच की फक्त सपोर्ट राहू द्या, सपोर्ट करा. कारण की आमच्यासारखे जे तळागाळातले लोक आहेत त्यांना एकतर कोणी लवकर पुढे घेत नाही. जर TikTokच्या माध्यमातून किंवा तुमच्या माध्यमातून जर आम्ही पुढे जात असू तर मग याच्यासारखी मोठी गोष्ट नाही आहे कुठेच.
Thank you.